आज लय दमले भावना. झोप यायली लय. दवाखान्यात झोपू काय? लय झोप येईल का? दाजी इकडे बघा.
ते शेंड्यात आहे.
जेवण झालं की दादा? फुलवा तुम्हाला लय वाकडं दाखवीत, दाजीला वाकडं दाखवीत होते. मी लय मस्ती करते, खरंच सांगते. कधी कधी मी आहे ना अशीच दाखवते तुम्हाला वाकडं. अशी करते. या चष्म्या चष्मा काय या सुषमाला लय पुळका आलाय ग. सुषमा नाही ती, सुरेखी आहे ती. सुरखी आहे ती, सुरखी आहे. समजलं का तुला निलजन? जर बघ आज तो डोकं नाही लागलं, मी तुला डोकं दिलं आज. हुशार हो, तू तर हुशार आहेस म्हणा. ती आहे ती. तुला ऐकायची रेकॉर्डिंग मध्ये काय आहे तर. फेक अकाउंट त्याचे, फेक अकाउंट. फेक अकाउंट करून जाईन असे घाण घाण शिव्या देतात बघ. लय नालायक लोक असते, पण हे कर्म असते शेवटी. तुम्हाला एक सांगू का, कर्म हे कोणाला पण चुकत नसते, कोणालाच नसते चुकत. आज हे मस्ती मजाकनी किंवा दुसऱ्याला सतवायसाठी हे अशा घाण कमेंट टाकतेत, फेक अकाउंट खोलतेत, पण याचे कर्म तुमच्यावर खूप भारी जातात आणि याचे भोग तुमच्या लेकरा बाळाला, तुम्हाला तर नाही, पण तुमच्या लेकरा बाळाला भोगावं लागते. एक तुम्हाला सांगते. आता काय सांगू तुम्हाला, एक बात अशीच सांगते एक. मी लहानपणी जायची बरं का TV बघायला एक जणाच्या घरी. एक जणाच्या घरी TV पाहायला जात होते. तर त्याने आहे ना मला वाकड्या नजरेने बघितलं होतं नालायकाने. मला एक असं काहीतरी बोलला होता कुचकपणा. तुम्हाला सांग का, त्याची पोरगी, त्याला मुलगी झाली नंतर त्याने लग्न केलं ना, अक्षरशः ती मुलगी मुकी झाली.
त्याला मुलगा झाला. तो मुलगा पण मुका झाला, मुका. त्या दोघायला पण लेकराला बोलता येत नाही. कर्म खूप वाईट असतंय आणि कर्म हे खरं असतंय. कर्म हे न्याय देत असतंय. तुमचा असो, माझा असो, कर्म ते कर्मच असतंय आणि ते खरा न्याय देत असतंय. म्हणून आहे ना, तुम्ही म्हणलात ना देव आहे का नाही, एकतर्फी देवाला मानू नका तुम्ही, पण कर्माला शेवटी माना तुम्ही, कारण की कर्म हे बरोबर आहे आणि हे दिसतंय. कर्म हे समजून येते तेव्हाच. जे म्हणतात ना, जे तुम्ही उगवाल, जे तुम्ही पेराल तेच उगवण. जर तुम्ही एखाद्याला घाण वाईट शिवी दिली, तेच तुम्हाला दुसरं तुमच्या पाठीपोटी येणार. तर अशी गोष्ट ही. बळच कधी कोणाला सतवू नका, बळच कधी कोणाचा हा हा का का घेऊ नका, बळच कोणाचा श्राप घेऊ नका. आईच्या माघारी मोठी बहीण आहे, आई असते ही म्हणजे तू. तुला मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you so much Phulwa, thank you so much. तुला पण ग. ताई, तुला आता दिवसभर काम करून खूप शांत झोप लागते ना? बाई जान्हवी, तुला काय सांगू, कधी कधी लागते पण कधी कधी लय पाय ठणकते ग. बेभान पाय ठणकते ना ग, रातभर झोप नाही येत ना ग. मग आज तर एवढं काम केलं जान्हवी, तुला काय सांगू, पडले पण, पडले सुद्धा मी आज. माझं गाव होय, माझं गाव आहे की अंबड, जिल्हा जालना. ताई मानाचा जय भीम. भावना बहिणो, मला लई झोप येईल, खरंच सांगायला. सॉरी भावना बहिणो, खरंच सॉरी, मला माफ करा. आज मी आज लाईव्हला नाही राहू शकत, खरंच सॉरी, मला माफ करा. मी इथंच लाईव्ह कट करायला, कारण मला लई झोप आली, भयंकर झोप आली. तुम्ही पण झोपा लवकर. चला बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काय. डोळेच झाकायत माझ्यावाले.